शशांक ऑस्ट्रेलियात राहत असतो आणि तेथे डॉक्टर होण्यासाठी शिकत आहे. काही दिवसांपूर्वीच त्याने आपले शिक्षण पूर्ण केले. आता तो आपल्या भारत देशात येण्याच्या तयारीत आहे. भारतात त्याला दिल्लीत एक मोठ्या हॉस्पिटलमध्ये जॉब मिळाला आहे. तेथे त्याची नेमणूक झाली आहे. शशांक चार वर्षानंतर भारतात जाणार असल्याने तो भारतात येण्यास खूप उत्सुक असतो. तो पटकन त्याची पॅकिंग करून भारतात जाण्यासाठी निघून जातो. फ्लाईटमध्ये बसताना तो आपल्या कुटुंबाचा विचार करतो. त्याला त्याच्या आजी आजोबांची आठवण येते. त्याला त्याच्या आईवडिलांची आठवण येते. शशांक त्याच्या आजी आजोबांचा खूप जास्त लाडका होता, कारण त्याची आजी त्याच्यावर खूप प्रेम करायची. ती तिच्या प्रत्येक गोष्टी ऐकायची, त्याची इच्छा पूर्ण करायची, त्याचा प्रत्येक हट्ट पुरवत होती. शशांकला आजही तो दिवस आठवतो जेव्हा आजीने त्याच्यासाठी आईचा ओरडाही खाल्ला होता. एकदा तर आई त्याला मारत होती तेव्हा चुकून आईची थप्पड आजीला लागली होती. त्यामुळे मला वाचवताना आईचा मार खावा लागला होता. थोडक्यात सांगायचे झाल्यास त्याचे आजोबा प्रल्हाद आणि आजी नीलम यांचे त्यांच्या नातवावर त्यांच्या जीवापेक्षा जास्त प्रेम होते. शशांक परदेशात जात असताना आजीला आठवडाभर डोळ्यातून अश्रू आवरता आले नाहीत, कारण घरात एक शशांकच होता ज्याच्यामुळे तिला घरात खूप आनंद वाटत होता. आजी म्हणते, बेटा शशांक, तू परदेशात शिकायला गेलास तर मला या घरात करमणार नाही. तुझ्याशिवाय मी कसं जगणार? तू लवकर अभ्यास पूर्ण करून परत ये. तुझ्या आजोबांची तब्येत बरी नसते, म्हणून तू डॉक्टर होऊन परत येशील तेव्हा सगळ्यात आधी तुझ्या आजोबांवर उपचार कर. शशांक देखील आजोबांना मिठी मारतो आणि म्हणतो की मी लवकरच डॉक्टर बनून येईल आणि आजोबांना लवकर बरं करेल, काळजी करू नकोस आजी, असं म्हणत शशांक परदेशात निघून जातो. चार वर्ष परदेशात शिक्षण घेऊन आज तो भारतात परत येत आहे. तेही दिल्लीच्या एका प्रसिद्ध हॉस्पिटलमध्ये डॉक्टर म्हणून आला आहे. इकडे प्रल्हादजींची तब्येत आज बरी नव्हती, त्यामुळे ते पत्नी नीलमला सोबत घेऊन जवळच्या सरकारी रुग्णालयात दाखवण्यासाठी जातात. दहा रुपयांचे केस पेपर काढून डॉक्टरांना दाखवतात. प्रल्हादजींना नंतर डॉक्टर सांगतात की तुमची शुगर खूप वाढली आहे आणि तुमचा बी पीही वाढला आहे. तुम्हाला काही औषधे लिहून देतो, बाहेरच्या मेडिकलमधून घ्या. तुम्हाला फक्त सरकारी औषधे लिहून देतो जी स्वस्त देखील आहेत. तुम्ही ते आरामात विकत घ्याल. कारण सरकारी दवाखान्यात बसलेले डॉक्टर प्रल्हादजींना चांगले ओळखत होते आणि त्यांच्या परिस्थितीशीही परिचित होते. प्रल्हादजी डॉक्टरांचे आभार मानतात आणि प्रिस्क्रिप्शन घेतात आणि बाहेरून औषधे विकत घेतात. एका हातात औषध आणि काठी धरून आणि दुसऱ्या हातात बायकोचा हात धरून ते रस्त्याच्या कडेला येऊन उभे राहतात.
ऑटोची वाट पाहतात. नीलमजी वर आकाशाकडे बघत म्हणतात की आज पाऊस पडेल असे वाटत आहे. सर्वत्र आभाळ भरून आलेले वातावरण आहे. चला पटकन ऑटो घेऊन घरी जाऊया, नाहीतर आपण दोघेही भिजून जाऊ आणि आपली तब्येत बिघडेल. तेवढ्यात त्यांना दुरून एक ऑटो येताना दिसली. नीलमजी त्या ऑटो रिक्षाला हात दाखवतात आणि त्यात दोघेही बसून त्यांच्या घराकडे निघतात. ऑटोमध्ये बसताच जोरदार पाऊस सुरू होतो. पाऊस पाहताच प्रल्हादजी पत्नी नीलमला म्हणतात की तुला आठवतं नीलम, तुला पाऊस किती आवडतो ते? अरे प्रत्येक पावसात तू किमान एक दोनदा तरी भिजायचीस, पण आता आपले वय झाले आहे. आता पावसाची भीती वाटते की आपण कुठे आजारी पडायला नको. बोलता बोलता त्यांचं घरही समोर येतं, पण त्यांच्या घराजवळची गल्ली खूपच अरुंद आहे, जिथे ऑटो जाऊ शकत नाही. त्यांना पायी जावं लागले. त्यामुळे दोघेही त्यांच्या घराबाहेर रस्त्यावर उतरतात. मुसळधार पाऊस पडतोय, पण त्यांना अजून घरीही पोहोचायचे आहे. नीलमजी आपल्या पतीची औषधे पॉलिथिनमध्ये घेतात आणि ते ओले होऊ नये म्हणून त्यांच्या साडीच्या पल्लूमध्ये लपवतात आणि आपल्या पतीचा हात धरून हळूहळू घराकडे चालू लागतात, जेणेकरून ते पाय घसरून पडू नये. त्यामुळे त्या पतीचा हात धरून हळूहळू चालत होत्या. घराबाहेरच्या खोलीत बसलेली त्यांची सून दुरूनच तिच्या सासू सासरे यांना एकमेकांचा हात धरून पावसात सोबत येताना पाहते आणि पती पवनला हाक मारते की बघा, या म्हातारपणातही तुमचे आई बाबा आजही कसे एकमेकांवर असलेले प्रेम व्यक्त करत जगाला दाखवत आहेत. दोघेही पावसात भिजत एकमेकांचा हात धरून चालत आहेत. अहो, यांना अजिबात लाज वाटत नाही का इतक्या म्हातारपणात असं करताना? शेजारची चार लोक पाहतील तर काय विचार करतील? पवनही डोळे मोठे करून हे पाहतो आणि म्हणतो की आज आई बाबांना पाहतोच आणि व्यवस्थित समजावूनही सांगतो की या परिसरात आमची खूप इज्जत आहे, ती पूर्ण इज्जत मातीमोल कराल. हे दोघेही म्हातारे म्हातारी पण हातात हात घालून चालत आहेत. त्यांना लाजही वाटत नाही का? पण ते दोघेही हे समजायला तयार नाहीत की त्यांच्या आईवडिलांनी प्रेमासाठी नाही तर एकमेकांना आधार देण्यासाठी एकमेकांचा हात धरला आहे, पावसात कोणी घसरून पडू नये म्हणून. नीलमजी आणि प्रल्हादजी घरी येतात तेव्हा मुलगा जोरात ओरडतो आणि म्हणतो, तुम्हाला लाज वाटत नाही का? घरात सून आहे, नातवंड मोठी झाली आहेत, तरीही तुम्ही एकमेकांचा हात धरून संपूर्ण परिसरात अभिमानाने फिरत आहात. नीलमजी आपल्या मुलाला सांगतात की मी तुझ्या वडिलांचा हात यासाठी पकडला होता की ते पाय घसरून पडायला नको. तुला तर माहीत आहे ना की मागच्या वेळी जेव्हा ते पडले होते तेव्हा सहा महिने बरे झाले नव्हते.
आणि बेटा, मी तुला आधीच सांगितले होते की तू तुझ्या वडिलांना तुझ्या कारमध्ये डॉक्टरांकडे घेऊन जा, पण तुला वेळ नाही म्हणून तू नकार दिलास, त्यामुळे मला जावे लागले. पाऊस पडला तर माझा काय दोष, असे म्हणत नीलमजी त्यांचे ओले कपडे बदलायला जातात आणि त्या त्यांच्या नवऱ्याला पण कपडे बदलायला सांगून सुके कपडे आणून देतात. प्रल्हादजी हे ट्रान्सपोर्टमध्ये काम करायचे, पण आता त्यांची तब्येत त्यांना साथ देत नाही, त्यामुळे त्यांनी हे काम सोडले आहे. या वयात त्यांना चालता फिरता येत नाही आणि तब्येतही बरी नसते. पवननेही वडिलांचा व्यवसाय स्वीकारला होता. प्रल्हादजींची वाहतूक क्षेत्रात चांगली प्रतिष्ठा होती, त्यामुळे त्यांनी आपल्या मुलालाही या क्षेत्रात लावून दिले होते. मुलगाही चांगली कमाई करू लागला. प्रल्हादजींकडे असलेली सर्व बचत त्यांनी आपल्या मुलांवर खर्च केली आणि जे काही पैसे कमावले ते घर बांधण्यासाठी खर्च केले. वृद्धापकाळासाठी त्यांनी एकही पैसा ठेवला नव्हता. आता वृद्धकाळात त्यांची तब्येत बिघडली असताना त्यांना औषधासारख्या छोट्या छोट्या गरजांसाठीही मुलं आणि सुनांकडे हात पसरावे लागत होते आणि त्यांना शंभर ते पन्नास रुपये देण्यातही अडचण येत होती. सुनेने स्वतःसाठी पाच हजार रुपयांची शॉपिंग करण्यात मात्र त्यांना काही अडचण नव्हती, पण आपल्या आईवडिलांवर पाचशे रुपये खर्च झाले तर सून घरात मोठमोठ्याने ओरडायची की घरात बसून फक्त खर्च वाढवत आहात, काही पैसेही वाचवत नाही आणि काही कमवतही नाहीत, फक्त माझ्यावर ओझे आहात. एके दिवशी नीलम पवनला सांगते की मी तुमच्या आईवडिलांना खूप कंटाळले आहे, आता मी त्यांच्यासोबत राहू शकत नाही. एकतर त्यांचा खर्च उचला, वर म्हातारे आजारीच राहतात आणि आता तर सासूबाईंनाही काही काम करता येत नाही, त्या दिवसभर पतीची काळजी घेत असतात. आता मात्र मी त्या म्हाताऱ्यांना खाऊ घालणार नाही. तुम्ही असे करा, एकतर त्यांना कुठेतरी वृद्धाश्रमात सोडा किंवा घराबाहेर हकलून द्या. आता मी त्यांना माझ्या घरी ठेवू शकत नाही, त्यांचा मला काही उपयोग नाही. घरात बसून खर्च वाढवत आहेत. मुलालाही वाटते की आपल्या आईवडिलांवर पैसे खर्च करणे म्हणजे फालतूपणा आहे, आपण त्यांना आपल्यासोबत ठेवणार नाही. तू काळजी करू नकोस, मी या लोकांना दहा दिवसाच्या आत घराबाहेर काढण्याची व्यवस्था करतो. दहा दिवसांनी पवन त्याच्या आईवडिलांना सांगतो की मी दिल्लीतील एका मोठ्या डॉक्टरांशी बोललो आहे आणि तुम्हाला चांगल्या डॉक्टरला दाखवतो. तुमची तब्येत खूप खराब राहते, एकदा तुम्ही चांगल्या डॉक्टरांना दाखवले तर तुम्ही बरे होऊन याल. सूनही मुलाशी सहमत होऊन म्हणते, तुम्ही अगदी बरोबर बोलत आहात, एकदा तुमच्या वडिलांना दिल्लीतील मोठ्या डॉक्टरांना दाखवा, मग त्यांची तब्येत चांगली होईल. आपल्या मुलाचे आणि सुनेचे असे गोड बोलणे ऐकून त्यांना आश्चर्य वाटते. त्यांना समजत नाही की त्यांचा मुलगा आणि सून त्यांना दिल्लीसारख्या मोठ्या शहरात डॉक्टरांना दाखवण्यासाठी तयार कसे झाले. तो तर मला जवळच्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा घेऊन जात नाही, मग तो दिल्लीला कसा घेऊन जात आहे.
नीलमजी म्हणाल्या, बेटा, तू तुझ्या वडिलांना इतक्या दूर घेऊन जाणार आहेस, त्यापेक्षा तू जवळच्या चांगल्या डॉक्टरांना दाखवली तरी ते बरे होतील. तो म्हणतो, अरे आई, कसल्या गोष्टी बोलतेस. मी माझ्या एका मित्राशी बोललो आहे. तो दिल्लीला एका मोठ्या रुग्णालयात काम करतो. त्याद्वारे मी वडिलांना वरिष्ठ डॉक्टरांना दाखवू शकेल. मी त्याच्याशी सर्व गोष्टीबद्दल बोललो आहे. फक्त उद्या निघायची तयारी करा. परवा भेटीची वेळ आहे. तुमच्या कपड्यांच्या एक दोन जोड्या सोबत ठेवा, कारण तिथे दोन चार दिवस राहावे लागेल. पवनचे बोलणे ऐकून नीलमला वाटते की कदाचित त्यांचा मुलगा सुधारला आहे. त्यांना वडिलांची काळजी वाटू लागली आहे. त्यामुळे तो आपल्या वडिलांना दिल्लीसारख्या शहरात मोठ्या डॉक्टरांकडे घेऊन जात आहे. ती देखील आनंदाने आपल्या पतीची बॅग भरते आणि दुसऱ्याच दिवशी प्रल्हादजी नीलमजी आपल्या मुलासह आणि सुनेसह दिल्लीला निघून जातात. पवन नीलमजी आणि प्रल्हादजी यांना दिल्लीतील एका मोठ्या हॉस्पिटल समोर घेऊन येतो. त्या हॉस्पिटलला पाहून नीलमजींचे डोळे पाणावतात. अरे, एवढ्या मोठ्या हॉस्पिटल, एवढी मोठी इमारत मी कधी पाहिली नाही. किती मोठे मोठे डॉक्टर आणि नर्सेस फिरत आहेत. पवन त्यांच्या आईवडिलांना हॉस्पिटलच्या बाहेर एका झाडाखाली बसवतो आणि सांगतो की तुम्ही इथे बसा, मी माझ्या मित्राला भेटून येतो आणि डॉक्टर रामबद्दल माहिती काढून येतो की डॉक्टर कुठे बसतात. असे बोलून पवन आणि त्याची पत्नी तेथून निघून जातात. नीलमजी त्यांचा मुलगा येण्याची वाट पाहू लागतात की क कधी त्यांचा मुलगा येईल आणि त्यांना डॉक्टरांना भेटायला घेऊन जाईल. पण वाट बघता बघता दोन तास उलटले, पण अजून मुलगा आणि सून परत आले नाही. आता त्यांना काळजी वाटू लागली की आपला मुलगा अजून याय घ्यायला का आला नाही. आता दुपारपासून संध्याकाळ होत आली होती, पण मुलगा आणि सुनेच्या येण्याची काही चिन्ह नव्हते. त्यांना ही गोष्ट समजत नव्हती की त्यांची सून आणि मुलगा त्यांना दिल्लीसारख्या मोठ्या शहरात डॉक्टरांना दाखवण्यासाठी घेऊन आले नाहीत, तर आपल्या वृद्ध आई वडिलांना दिल्लीला सोडण्यासाठी आलेले आहेत. आपल्या आईवडिलांपासून स्वतःची सुटका करण्यासाठी त्यांना दिल्ली सो सोडून निघून गेले होते. नीलमजी हॉस्पिटलच्या बाहेर घाबरून आपल्या मुलाचा शोध घेत असतात. त्या लोकांना विचारतात की त्यांनी माझा मुलगा आणि सुनेला पाहिले आहे का? पण दिल्लीसारख्या शहरात कोण कुणास ओळखतो? प्रल्हादजींना आता संशय येऊ लागतो की त्यांचा मुलगा आणि सून त्यांना दवाखान्यासाठी नव्हे तर आमच्यापासून स्वतःची सुटका करून घेऊन दिल्लीसारख्या गजबजलेल्या शहरात भीक मागण्यासाठी सोडून गेले आहेत. आम्हाला असह्य सोडून निघून गेले. एकदाही आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांचा विचार केला नाही. जेव्हा नीलमजींना कळते की त्यांचा मुलगा आणि सून त्यांना सोडून गेले आहेत, तेव्हा पती पत्नीच्या खांद्यावर डोके ठेवते आणि रडायला लागते आणि विचार करू लागते की काय नशीब आहे आपले. आपण आयुष्यभर संघर्ष करून आपल्या मुलांसाठी खूप काही केले आणि म्हातारपणी त्यांच्या मुलाने त्यांना रस्त्यावर भीक मागायला सोडले. नीलमजी रात्रभर रडत घालवतात. सकाळ होताच त्या जवळच्या धाब्यावरून तिच्या नवऱ्यासाठी आणि स्वतःसाठी प्रत्येकी एक कप चहा आणतात. काही दिवसांचा जेवणाचा खर्च भागवण्यात येत होता. पैसे त्यांच्या हातात नव्हते. दोन चार दिवस ते त्याच झाडाखाली एक प्लॅटफॉर्मवर झोपतात आणि जे काही पैसे आहेत ते खाऊन पिऊन जगतात. दोन दिवसात त्यांचे सर्व पैसे संपतात. आता दिल्लीसारख्या शहरात आपल्या आजारी पतीसोबत कसे राहायचे हे तिला समजत नव्हते.
ढाबा जिथून नीलमजी चहा आणि नाश्ता घेऊन येतात त्या ढाब्या मालकाकडे जातात आणि म्हणतात, बेटा, काही काम असेल तर मला दे, माझ्याकडे जेवणासाठीही पैसे नाहीत. मी काही काम केले तर जेवणाचे पैसे तरी मिळतील. ढाबा चालवणारी व्यक्ती म्हणते, आई, तुझी इच्छा असेल तर तू माझ्या ढाब्यावरची भांडी धुवू शकतेस. त्या बदल्यात मी तुम्हा दोघांना थोडे पैसे देईल आणि सकाळ संध्याकाळ चहा पण देईल. आता नीलमजी काय करू शकत होत्या? त्यांच्याजवळ दुसरा पर्याय नव्हता. कसा तरी आपला आणि नवऱ्याचा आधार बनल्या होत्या. आता इकडे शशांकही दिल्लीत आला. दिल्लीतील प्रसिद्ध रुग्णालयात आज त्याचा पहिला दिवस आहे. तो हॉटेलमधून तयार होतो आणि हॉस्पिटलला निघतो. दिवसभराच्या ड्युटीनंतर संध्याकाळी जेव्हा तो त्याच्या गाडीत बसून जायला निघतो तेव्हा पाहतो की हॉस्पिटलच्या बाहेर चहाच्या ढाब्यावर त्याची आजी आणि आजोबा जवळच काठी घेऊन बसले आहेत. पण तो मनातल्या मनात विचार करतो की माझे आजी आजोबा येथे कसे असतील आणि तेही चहाच्या टपरीवर. पण तरीही तो त्याच्या मनातील शंका दूर करण्यासाठी पुढे जाऊन परत त्या जागी येतो. शशांक जसा त्या धाब्यावर पोहोचतो तसा तो जाग्यावर स्तब्ध होतो की खरोखरच त्याचे आजी आजोबा आहेत आणि चहाची भांडी धुत आहेत. आजोबा तेथे खुर्चीवर बसले आहेत. शशांक त्याच्या आजीला आवाज देतो की आजी, तू इथे काय करते आहेस? शशांकचा आवाज ऐकून आजी मागे वळून पाहते तेव्हा भांडी सोडून ती त्याच्याकडे येते आणि त्याला मिठी मारते आणि ढसाढसा रडू लागते. मला कळतच नव्हते की माझी आजी येथे भांडी का धुत होती आणि आजी आजोबा इकडे एकटे का होते. माझ्या मनात हजारो प्रश्न निर्माण होत होते. मी आजीला धीर दिला आणि म्हणालो, आजी, काळजी करू नकोस, मी आलोय. काय झाले मला सांग, तू येथे काय करत आहेस, तू इथे कशी आलीस? रडत रडत आजी मला तिची संपूर्ण कहाणी सांगते. हे ऐकून मी थक्क झालो. मला माझ्या आईवडिलांचा खूप राग येत होता. खुर्चीवर बसून आजोबाही रडत होते. माझ्या आजोबांना अशा अवस्थेत पाहणे मला सहन होत नव्हते. मी प्रथम माझ्या आजोबांना रुग्णालयात दाखल केले आणि त्यांच्यावर उपचार सुरू केले. आठवडाभरात उपचार केल्यानंतर ते आठवडाभरात बरे झाले. जेव्हा आजोबा बरे होतात तेव्हा मी घरी जाण्याचा प्लॅन बनवतो. मी आता आजी आजोबांना घरी नेत नाही. जेव्हा मी माझ्या घरी पोहोचतो तेव्हा मला पाहून आई बाबा खुश होतात. जेव्हा मी माझ्या आईला माझ्या आजी आजोबांबद्दल विचारतो की ते कुठे आहेत तेव्हा माझी आई खोटं बोलते आणि मला सांगते की ते दोघेही माहीत नाही कुठे कुठे फिरायला निघून जातात, सांगूनही गेले नाहीत. माझ्या आईची अशी खोटी वागणूक पाहून आश्चर्यचकित झालो. शिवाय मला खूप वाईटही वाटले की माझी आई माझ्या आजी आजोबांसोबत असे कसे करू शकते. मग मी माझ्या आई वडिलांना सांगतो की तुम्ही लोक माझ्यासोबत फिरायला चला, मी तुम्हाला परदेशात फिरायला घेऊन जातो आहे. मला आईबाबांना त्यांची चूक लक्षात आणून द्यायची होती, म्हणूनच मी त्यांना फिरायला घेऊन जाण्याच्या बहाण्याने विमानतळावर सोडले.
आणि तिथून निघून सरळ आजी आजोबांकडे आलो. दिवसभर आई बाबा माझी वाट पाहत विमानतळावर बसले, पण मी त्यांच्याकडे गेलो नाही. दिवसभर आई बाबांनी माझी वाट पाहिल्यानंतर संध्याकाळी मी त्यांच्याकडे गेलो. मला पाहताच आईने मला मिठी मारली आणि रडू लागली. बेटा, आम्हा दोघांना सोडून कुठे गेला होतास? मला खूप चिंता वाटत होती आणि तुझे वडील तर कधीपासून इकडे तिकडे चिंतेत फिरत होते. अरे निदान तू माझ्याशी बोलू शकला असता की तू कुठे चालला आहेस, आम्हाला इथे असे एकट्यांना सोडून निघून गेलास. अशा गोष्टी आईकडून ऐकून शशांक म्हणतो की का गं आई, जेव्हा तुम्ही आजी आजोबांना एकटे सोडल्यावर निघून गेले तेव्हा त्यांना कसे वाटले असेल याची कल्पना केली का तुम्ही? शिवाय त्यांना तुम्हाला परत घेऊन यावेसे वाटले नाही. तुम्हाला तर हेही माहीत नाही की ते कुठे आहेत, कसे आहेत की नाही. माझे बोलणे ऐकताच आई बाबांना घाम फुटला. आई आणि बाबा घाबरूनच खाली जमिनीवर बसले. त्यांच्या तोंडातून एकही शब्द बाहेर पडला नव्हता. फक्त अश्रू येत होते आणि त्यांना आपल्या चुकीचा पश्चाताप होत होता. मी माझ्या वडिलांना म्हणलं, बाबा तुम्हीच विचार करून सांगा की मी तुम्हाला काही तासांसाठी सोडून गेल्यावर तुम्हाला किती वाईट वाटले, काय काय विचार केला तुम्ही, आणि तुम्ही तर आजी आजोबांसोबत किती वाईट वागलात. विचार करा, जर मी तुमच्यासोबत असा वागलो असतो आणि तुम्हाला कायमचे सोडून गेलो असतो तर तुम्हाला कसे वाटले असते? बेटा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, मला क्षमा कर. आई आणि बाबा दोघेही रडायला लागतात तेव्हा त्यांच्या चुकीचा पश्चाताप करतात. मग शशांक आपल्या आजी आजोबांना आई वडिलांसमोर घेऊन येतो. आई वडिलांना समोर पाहून पवन त्यांच्या पाया पडतो आणि म्हणतो, बाबा मी खूप वाईट आहे, मी खूप मोठी चूक केली आहे, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, मला क्षमा करा. माझ्या स्वतःच्या मुलाने मला आयुष्यातला खूप मोठा धडा शिकवला आहे. आता तुम्ही दोघी घरी चला आणि मी आतापासून तुम्हा दोघांची मनापासून काळजी घेईल. मी तुम्हाला कधीही कोणताही त्रास होऊ देणार नाही. प्रल्हादजी आणि नीलमजी त्यांच्या मुलाला आणि सुनेला माफ करतात आणि सर्वजण आनंदाने गावात परत येतात. शशांक देखील आनंदी आहे की त्याचे पालक सुधारले आहेत आणि ते आपल्या आजी आजोबांची चांगली काळजी घेत आहेत. तो त्याच्या आई वडिलांना नीट समजावतो की आता आजी आजोबांशी कधीही गैरवर्तन करू नकोस, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट कोणी होणार नाही. आता शशांकचे आई वडील त्याच्या आजी आजोबांची खूप काळजी घेतात आणि सर्वजण आनंदाने राहतात. कथा कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.